mahad एमआयडीसीमध्ये खैर गावाच्या शेजारी नव्याने येत असलेल्या सुदर्शन फार्मा कंपनी प्रशासनाविरोधात खैर ग्रामस्थ आक्रमक झाले असून काम करण्यासाठी आलेल्या जेसीबी चालक आणि ठेकेदार तसंच खैर ग्रामस्थ यांच्यामध्ये बाचाबाची होऊन राडा झाला आहे. ही माहिती मिळताच डीवायएसपी यांच्यासह तीन पोलीस ठाण्याचे पोलीस आणि एसआरपीचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान तहसीलदार महेश शितोळे यांनी खैर ग्रामस्थांना बैठक घेऊन निर्णय घेणार असल्याचं आश्वासन दिल्यानंतर खैर ग्रामस्थ शांत झाले. mahad एमआयडीसीमध्ये बहुतांश कंपन्या ह्या केमिकल कंपन्या असून त्या कंपन्यांमुळे मोठे प्रदूषण या परिसरामध्ये सतत होत असते. शिवाय अनेक स्फोट, वायुगळती याआधी देखील झाले आहे. खैर गावानजीक याआधीच अनेक कंपन्या असून अजून एक कंपनी सुदर्शन फार्मा या नावाची होणार आहे. मात्र ही कंपनी या ठिकाणी होऊ नये यासाठी खैर ग्रामस्थांचा विरोध असून तसं पत्रव्यवहार एम I D C आणि संबंधित यंत्रणांना वारंवार पत्राद्वारे केले आहे. मात्र तरी देखील एम I D सीने सुदर्शन फार्माला काम करण्याची परवानगी दिली आहे, त्यामुळे हा वाद निर्माण झाला आहे. दरम्यान तहसीलदार यांनी एम I D C प्रदूषण नियंत्रण मंडळ, पोलीस आणि सुदर्शन फार्मा प्रशासन आणि खैर ग्रामस्थ यांच्यामध्ये सोमवारी बैठक आयोजित केली आहे आणि या बैठकीत निर्णय घेतला जाईल असं आश्वासन दिल्यानंतर खैर ग्रामस्थ शांत झाले आहे आणि तिथे होणारे काम देखील थांबले आहे.
मान्यता मिळणाऱ्या कंपनी देणाऱ्या कंपन्यांच्या संबंधित विभाग आहेत, त्या विभागाचे प्रतिनिधी, कंपनी व्यवस्थापनाचा प्रतिनिधी अशी एकत्रित एक संयुक्त बैठक मंगळवारी घेण्याचं ठरलेलं आहे आणि त्यातून तोडगा काढण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. तोपर्यंत काम बंद ठेवण्याचा आम्ही त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे आणि त्याचं निश्चितच ते मान ठेवतील.
पहिली गोष्ट, प्रशासनाचा आणि स्थानिकांचा असा काही वाद झालेला नाही आहे. सुदर्शन कंपनीला पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून पेड बंदोबस्त पुरवला गेलेला होता. त्यांचा एक्सटेन्शनची काही कामं चाललेली आहेत लेवलिंगच्या कामांसाठी, तर तो बंदोबस्त काल दिला गेलेला होता, आजही दिला गेलेला होता. स्थानिकांचा त्याला विरोध होता म्हणून त्यांनी ते काम थांबवलं आणि त्याच्यामध्ये स्थानिकांची त्या जे सी बी ऑपरेटर्सशी बाचाबाची झाली. पोलीस ऑलरेडी स्पॉटवरती होतेच. त्यानंतर जादाची कुमक मागवली गेलेली आणि तहसीलदार साहेब पण आलेले आहेत. तहसीलदार साहेबांच्या पातळीवरती असा निर्णय झालेला आहे की याच्यामध्ये सगळे स्टेक होल्डर्स जे आहेत, म्हणजे स्थानिक ग्रामस्थ असतील किंवा कंपनी प्रशासन असेल, M I D C authorities असतील, M P C B board असेल, या सगळ्यांना एकत्रित मंगळवारी बसून या समस्येवरती सन्माननीय तोडगा काढणं किंवा त्यांच्या ग्रामस्थांच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या कारणास्तव विरोध आहे, एकतर त्यांचं समुपदेशन करणं किंवा त्यांच्या अडचणींवरती सहानुभूतीपूर्वक विचार करणं यासाठी चर्चेच्या मार्गातनं यात उपाय शोधले जाणार आहेत, एवढं सध्या ठरलेलं आहे आणि लॉ अँड ऑर्डरचा काही प्रॉब्लेम नाही आहे इथे.
अ, आज या ठिकाणी सुदर्शन फार्मा कंपनीमार्फत जे काय काम सुरू करण्यात आलं होतं त्याला ग्रामस्थांचा विरोध आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ज्या केमिकल इंडस्ट्रीज आहेत त्याच्यामुळे त्यांचा आरोग्यावरती परिणाम होतो किंवा जे इंड इंडस्ट्रीसाठी जे काय त्यांनी अ, सपाटीकरण किंवा उत्खनन केलं आहे त्याच्यामुळं गावावरती दरड कोसळण्याचा धोका आहे. असे वेगवेगळे मुद्दे धरून त्यांनी या ठिकाणी अ, सदर कामाला विरोध दर्शवलेला आहे. तर सध्या ग्रामस्थ आणि यांच्याशी चर्चा करून याच्या बाबतीत पुढच्या आठवड्यामध्ये लवकरच सर्व ज्या यंत्रणा आहेत संबंधित, एम I D C असेल, एम पी सी बी असेल किंवा अ, आरोग्य विभाग असेल, सर्वांच्या सोबत एक बैठक घेऊन त्याच्यात काय तोडगा काढता येईल किंवा चर्चा करण्याचं सध्या ठरलेलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.